Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे, ती जर आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये या प्रकारची मानसिकता कुठेही नसते आणि कुठे होणार नाही. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, देशाचे नेतृत्व करू राहिलेले आहेत. त्यांचे महाराष्ट्रात मणिपूर होईल हे वक्तव्य दुर्दैवी, दुःख आणि हास्यास्पद आहे. पवार साहेबांनी आता विधानसभा निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याचा चंग बांधल्यामुळे त्यांना या प्रकारचे स्टेटमेंट करून महाराष्ट्रात कदाचित कायदा सुव्यवस्था बिघडली पाहिजे या विचारामध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं की काय, अशी आता आम्हाला शंका येते, असा आरोप भाजपचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शरद पवार यांनी महाराष्ट्र मणिपूर होऊ शकते या केलेल्या प्रतिक्रियेवर केलाय.
मला तर हे अतिशय दुर्दैवी स्टेटमेंट आणि दुःखद आणि हास्यास्पद सुद्धा वाटतं की माननीय पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, देशाचं नेतृत्व करणारे नेते राहिलेले आहेत किंवा आहेत, आणि त्या या प्रकारे महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, ती जर आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये या प्रकारची मानसिकता कुठेही नसते आणि कुठेही होणार नाही. परंतु पवार साहेबांनी आता विधानसभा निवडणूक या कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या चंग बांधल्यामुळे त्यांना विविध प्रकारचे या प्रकारचे स्टेटमेंट करून महाराष्ट्रात कदाचित कायदा सुव्यवस्था बिघडली पाहिजे या विचारामध्ये त्यांनी केलं की काय, अशी आम्हाला आता शंका यायला लागली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.